अ, सुमारे सव्वा पाच वाजता अ, चाळीसगाव शहर आणि त्याचे जो लगेज असलेले जो काही अ, परिसर होते त्याच्या त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झालं असा अ, तक्रार अ, चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. अ, त्या अनुषंगाने आपण अ, मेरी जो आहे अ, नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटी झाली होती का. असं कुठलीही सेस्मिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही. या यू एस आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठल्याही या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरमध्ये अजिबात नाही होते. अ, दुसरी गोष्टी अ, याच्यामध्ये आपण ए टी सीला पण विचारलं की कुठलेही सोनिक बूमसाठी कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी होती का, तर ते पण अ, असं कुठलीही ॲक्टिव्हिटी नाही आहे. अ, स्थानिक प्रशासनाने लोकल लेवलवर तपासलं की कुठल्या प्रकारचे नुकसान यामध्ये झालेली आहे का, कुठल्याही प्रकारचे नुकसान पण झालेली नाही. फक्त एक आवाज आली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रशासन आणि सगळे लोकांना कुठल्या प्रकारची अफवा होऊ नये याबद्दल सूचना दिलेल्या आहे. आणि हे आपल्या प्रसार माध्यमातून पण हे विनंती आहे की कुठलीही अफवा या संदर्भात करू नये.
सर, नेमका आवाज कशामुळे झाला, काही अंदाज आहे?
नाही, याबद्दल मी जसं आपल्याला सांगितलं की सोनिक बूमच्या संदर्भात आणि ए टी सीला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेस्मिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं, ऑनलाईन तपासण्यात आलं, असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे. आणि other sources, other known sources आपण तपासण्याचा प्रयत्न करतोय, परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही.
सर, काय आवाहन कराल चाळीसगाव?
कुठल्या अफवामध्ये आपण विश्वास करू नका, हे एकमेव आव्हान.